खरोखर गंभीर असे आव्हान आहे ते त्यांनी मांडले. समाज कार्यकर्त्याची काय भूमिका राहणार आहे तेही सांगितलं. खरं म्हणजे मी विनंती करेल Rajkumar Dasarwadaंना की तुम्ही नंतर कधीतरी, कारण आज पाळेकर सरांनी जेवढं काही देण्यासारखं होतं देण्याचा प्रयत्न केला, पण मला वाटतं ती वेळ नव्हती पोरांसोबत, कारण पोरं गॅदरिंगच्या मूडमध्ये, पण मला वाटतं त्याही मूडमध्ये थोडं कान टोचणं गरजेचं होतं. वास्तव काय आहे आणि भविष्यातले गंभीर प्रश्न काय ते मांडणंही गरजेचं होतं. पण इतर वेळेला त्यांना आमंत्रित करावं आणि त्यांच्यासोबत एक चर्चा ठेवावी. आता तिसरी बाब, दोन मिनिटं झालं तर तिसरं तुमच्या. खरं म्हणजे आगमन झालं ते वारकरी आणि दिंडी जी काही आहे, मला म्हणजे खरं म्हणजे उन्हामध्ये त्यांना का उभं ठेवला हा पहिला प्रश्न होता. त्याच्यात पुन्हा अनवाणी पायाने होते, त्याच्या ज्याला विठ्ठल बनवलेलं होतं त्याची जास्त दयात होती. आता सरांनी सांगितलं साबण वापरायचा नाही, त्याचा आला की नाही तो साफसूफ होऊन.
हम्म. हो.
पण मलाही गॅदरिंगचं आठवतं, एक अरुण खेडकर म्हणून आम्ही जेव्हा याच महाविद्यालयात नाटक बसवलं होतं, विठ्ठल तो आला आला, त्याला विठ्ठल केलेला होता, पूर्ण काळा रंग बसलेला होता, पण त्याला विटेवर उभा ठेवलेला होता.
नाश्ता चालू आहे आता आलं. आटपत आलं, आटपत आलं. भाषण. भाषण मी वाचलं सत्कारण सुरू होते. निकूले फोन लाव.
विठ्ठल एकदम अफलातून जमलेला होता, पण विठ्ठलाला काय हसणं आवरलं नाही, पूर्ण काळा होता पण दात पांढरे पांढरे दिसायला. आजही त्या विठ्ठलाला पाहिल्यानंतर पण त्यांनी जे काही इथे
हो, पूर्ण.
त्या पूर्ण टीमनी जे नृत्य सादर केलं फारच सुंदर होतं, अप्रतिम होतं, त्यांचं कौतुक.
आहे आहे आहे.
आदिवासी नृत्यही ज्यांनी सादर केलं त्यांचंही मनापासून अभिनंदन.
काही नाही.
ज्या ज्या लोकांना पारितोषिकं मिळालेले आहेत, आताही काहींना मिळणार आहेत, त्या सगळ्यांचे अभिनंदन. कारण मला आयुष्यात कधीच पारितोषिक नाही मिळालं. मी बक्षिसं वाटायचं काम केलं, बक्षीस काही मिळालं नाही. आजच जीवन गौरव पुरस्कार पहिल्यांदा मिळाला, कारण मी देत आलो. विद्यार्थी तसे ते नागपूर विद्यापीठ विद्यार्थी संघाचा अध्यक्ष होतो, अनेक स्पर्धा घेतल्या. म्हणजे त्या स्पर्धांमध्ये तुम्ही डॉक्टर गिरीश ओक वगैरे माहीत असेल तुम्हाला, ते सगळे तेव्हा सहभागी झालेले होते. त्या सगळ्यांना बक्षिसं देण्याचं काम केलं, पण आज पहिल्यांदा मलाही मिळालं, तर त्याच्याबद्दल धन्यवाद. हा जो काही जीवन गौरव पुरस्कार आहे हा खरं म्हणजे मी यांना म्हटलं होतं की मी अजिबात स्वीकारणार नाही, कारण इतरांना तो द्या. पण ते दासरवाड आणि राठोड सर ऐकायला तयार नव्हते. शेवटी मलाही वाटलं की आपल्या कुटुंबियांनी, घरच्या लोकांनी आपल्या पाठीवर कौतुकाची थाप ठेवतात आहे, म्हणून मी शेवटी होकार दिला. पण हा जो काही जीवन गौरव पुरस्कार आहे हा मी समर्पित करत आहे माझे सगळे सहकारी आणि माझ्या विद्यार्थ्यांना. ज्या विद्यार्थ्यांमुळे मी खरं म्हणजे होतो ते विद्यार्थी या गौरवाचे हकदार आहेत, त्यांना हा जीवन गौरव पुरस्कार समर्पित. आणि सरते शेवटी एकच आपल्याला सांगतो की गॅदरिंग देखील मस्त, त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट झाले असाल, दिल खोल के पार्टिसिपेट झालं पाहिजे. मी काही आमच्या सहकारी प्राध्यापकांचाही डान्स पाहिला, गॉगल बिगल लावून, हं? तर प्राध्यापकही उत्साही आहे, तुम्हीच तेवढ्या उत्साहाने सहभागी झालं पाहिजे. आपल्या इथे करिक्युलर, को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर तीन बाबी असतात, तिन्हीमध्ये भाग घेतला पाहिजे, फक्त करिक्युलर सोबत कॉम्प्रोमाइज करता कामा नये. तर गॅदरिंगमध्ये मनसोक्त जे जे काही डान्स असेल, गाणं असेल, नाटक असेल, सगळ्यामध्ये सहभागी झालंच पाहिजे. एन एस एसमध्ये सहभागी झालं पाहिजे. प्रत्येक जे काही काम आहे त्याच्यात, कारण त्याच्यातूनच तुमचं व्यक्तिमत्व बनणार आहे. त्या सगळ्यामध्ये बिलकुल मनापासून सहभागी व्हा. भविष्य खूप उज्ज्वल आहे. पाळेकर सरांनी गंभीर प्रश्न सांगितले, पण ए आय असो की काही असो, त्याच्यामुळे निर्माण होणारे जे प्रश्न आहेत तेव्हा काउन्सिलिंग करता वगैरे तुमचीच गरज भासणार आहे. म्हणून भविष्य उज्ज्वल आहे, पण स्वतःला तयार करा. खनखनतं नाणं तयार झालं पाहिजे. खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा के बंदे से पूछे की बता तेरी रजा क्या है. तर एवढं स्वतःला बुलंद करा. तुम्हाला भावी आयुष्याकरता खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.